नमस्कार मित्रांनो, दोन मित्रांची स्टोरी आहे, ती ऐकू एका कवितेमधून. तर स्टोरी अशी आहे मित्रांनो, एक मित्र दुसऱ्या मित्राला सांगतोय की गावाकडं चल दोस्ता, गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कुणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कुणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई, आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई, आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्यामुळंच गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. मित्रा, तुझ्या बापानं घाम गाळून कष्ट करून मेहनत करून शिकून तुला मोठं केलं. मित्रा, तुझ्या बापानं घाम गाळून कष्ट करून मेहनत करून शिकून तुला मोठं केलं, पण तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. पण तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. काय माहीत त्यांनी काय पाप केलं, काय माहीत त्यांनी काय पाप केलं की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. काय माहीत त्यांनी काय पाप केलं की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. तुझं चांगलं व्हावं म्हणून, तुझं भलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली ती पायी पायी. मित्रा, तुझं चांगलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली ती पायी पायी. त्यामुळंच गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कुणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कुणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई, आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. त्यामुळंच गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कुणाचं नाही.
गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. काय सांगू तुला मित्रा एक गावाकडची आठवण. काय सांगू मित्रा तुला एक गावाकडची आठवण. ते आपलं कुत्रं, गाईचं वासरू, लिंबाचं झाड आणि त्या झाडाखालचा वट्टा. काय सांगू मित्रा तुला एक गावाकडची आठवण, जरा ऐक. ते आपलं कुत्रं, गाईचं वासरू, लिंबाचं झाड आणि त्या झाडाखालचा वट्टा. मित्रा, त्याच वट्ट्यावर राहायचो मी बसून. मित्रा, त्याच वट्ट्यावर राहायचो मी बसून आणि आईनं मला मारलं की त्याच वट्ट्याभोवती फिरायचो मी रुसून. आईनं मला मारलं की त्याच वट्ट्याभोवती फिरायचो मी रुसून आणि बापानं दांडकं उचललं की, आणि बापानं दांडकं उचललं की डायरेक्ट कामाला लागायचो मी डोळे पुसून. बापानं दांडकं उचललं की डायरेक्ट कामाला लागायचो मी डोळे पुसून. आणि जेवायला बसलं की आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई. जेवायला बसलं की आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई. त्यामुळंच गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. अरे मित्रा, पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. त्यामुळंच गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. मित्रा, गाड्या बंगला पैसा ही तुझी कमाई. काय मित्रा, गाड्या बंगला पैसा ही तुझी कमाई. आणि हे सगळं सोडून, आणि हे सगळं सोडून फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त तुझी आई. गाड्या बंगला पैसा ही तुझी कमाई आणि हे सगळं सोडून फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त तुझी आई. त्यामुळंच गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई.
पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई आणि त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. त्यामुळंच गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही.